जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, शाळा व्यवस्थापन समिती, पालक शिक्षक संघ व माता पालक संघ यांच्या आयोजनानुसार या ठिकाणी बाल आनंद मेळावा उत्साहात संपन्न झाला. सदरच्या कार्यक्रमाची सुरुवात फीत कापून व श्रीफळ वाढून करण्यात आली. नांदूर शिंगोटे गावच्या लोकनियुक्त सरपंच शोभा बर्के व पालक शिक्षक संघ, त्याचप्रमाणे नांदूर गावचे संपूर्ण ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांना आपल्या शालेय जीवनापासून व्यवहारिक ज्ञानाची माहिती मिळावी व व्यवहारिक ज्ञान माहिती संकलन करून सर्वांगीण विकास घडवण्यासाठी या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. सदरच्या आयोजनासाठी शाळा व्यवस्थापन समितीने नियोजन करून हा मेळावा मोठ्या उत्साही वातावरणात सदरच्या मेळाव्यामध्ये इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी येथील जिल्हा परिषद म- शाळेच्या मैदानामध्ये विविध प्रकारचे स्टॉल लावले. एक प्रकारचा नांदूर गावचा बाजारच या दिवशी भरवण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांना भाजीपाला, वडा सांबर, खेळणी दुकाने, शेती उपयोगी साहित्य, कापड दुकान, रोपवाटिका, त्याचप्रमाणे इतर जीवनावश्यक वस्तूंचे यामध्ये जणू प्रदर्शन भरवण्यात आले. सदरच्या मेळाव्यामध्ये नांदूर शिंगोटे येथील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावून या ठिकाणी एक प्रकारे खरेदी केली. या कार्यक्रमासाठी नांदूर शिंगोटे येथील शाळेचे स- शिक्षकवृंद, शाळा व्यवस्थापन समिती यांनी अगोदर सर्व नियोजन आखून या कार्यक्रमाला एक प्रकारे उभारी देऊन विद्यार्थ्यांना त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळवण्यासाठी एक खुली बाजारपेठच उपलब्ध केली होती. संपूर्ण दिवसभर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ व पालक शिक्षक मोठ्या संख्येने हजर होते. यावेळी नांदूर शिंगोटे गावच्या सरपंच शोभा बर्के, युवा नेता दीपक बर्के, उपसरपंच शिवराम शेळके, संजय शेळके, माजी उपसरपंच तसेच ग्रामपंचायतचे सदस्य सुदाम आव्हाड, सुरेश कुचेकर, राजेंद्र दराडे, अशोक गवारे, सोमनाथ नवले व नांदूरगावचे लोकनियुक्ती माजी सरपंच गोपाळ शेळके आधीच नांदूर शिंगोटे येथील व्ही पी नाईक हायस्कूलचे अध्यक्ष संदीप बाबड, माजी उपसरपंच भारत दराडे, नागेश शेळके, निवृत्ती शेळके, भाऊ पाटील शेळके, उत्तम आप्पा बर्के, सूर्यभान बर्के, आबाजी शेळके, सखाराम दराडे, गणेश सय्यद, योगेश सानप, सुदाम भाबड आधीच नांदूर शिंगोटे येथील असंख्य पालक यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित होते. मोठ्या उत्साही वातावरणात हा बाल मेळावा संपन्न झाला व विद्यार्थ्यांचे यावेळी कौतुक करण्यात आले. सदरच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिलाताई सांगळे यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे सुरेश कुचेकर, योगेश सानप, वाडी बायलक, दीपक बर्के, राजेंद्र दराडे, उपसरपंच शिवराम शेळके, माजी उपसरपंच संजय शेळके आदींनी यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी शुभेच्छा दिल्या. Prakash Shelke, R V news, Nandur Shingote, Sinnar.
ओके, मी इयत्ता तिसरीत शिकतो. आज अ, मी अ, रोपांचे स्टॉल लावले आहे. त्या अ, त्याच्यात अ, विदेशी, अ, देशी व विदेशी भ- भाजीपाला आहे. त्यांची मी आ- नावं सांगणार आहे. ते मिरची, ही तळायची मिरची, ही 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 ही, ही सॅलरी, ही कोबी, ती ब्रोकली, ती तळण्याची मिरची, ती लाल कोबी, ती वांगे, ती मिरची.
ही मिरची किती दिवसात येते?
ही हं?
ही मिरची किती दिवसात येते?
ती मला माहीत नाही. ही सफेद फ्लावर ही. आज माझ्या शाळेत बाल आनंद मेळावा आहे. धन्यवाद.
सिन्नर तालुका येथील नांदूर शिंगोटे अ, प्राथमिक शाळा नांदूर शिंगोटे आणि शिक्षक पालक संघ, माता पालक संघ यांनी आयोजित आज बाल आनंद मेळावा आयोजित केलेला आहे. बाल आनंद मेळाव्याचे सांगायचं म्हटले तर आज येथे उत्साहाचं वातावरण अ, आहे. या उत्साहाच्या वातावरणात पहिलीच्या मुलापासून तर चौथीच्या मुलापर्यंत ज्यांना जे पाहिजे खाद्यपदार्थापासून तर प- चायनीज आयटमपर्यंत, भा रोपे, समोसे, लिंबू सरबत असे अनेक तऱ्हेचे गाड्या लावलेल्या आहेत. त्या गा त्या याच्यातून स्टॉल लावलेले आहेत. या याच्यातून एकच सांगायचा प्रयत्न केला एका शाळा श- मराठी शाळेनी की हे व्यावहारिक ज्ञान आजपासूनच मुलांना आलं पाहिजे. त्यामुळे या नांदूर शिंगोटे येथील अ, शिक्षकांनी हा पा आनंद पालक मेळावा भरवल्याबद्दल मी त्यांचे प सर्वप्रथम आभार मानतो आणि त्या सर्व मुलांना, बालगोपाळांना मी या वातावरणात शुभेच्छा देतो, थांबतो.